श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पंधरा फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही भगवान देवादिदेव महादेवांना समर्पित असते हे असते हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि या दिवशी भगवान देवादिदेव महादेवांची पूजा जी आहे तर ती देखील करायची असते. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या असतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जर व्रत केलं, उपवास केला तर संपूर्ण वर्षामध्ये येणाऱ्या बारा शिवरात्रीचं आणि प्रदोष व्रताचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण हे व्रत करत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जात असतात. त्याचप्रमाणे त्यांच्या सेवेसोबतच आपण काही उपाय जर केले तर त्याचं निश्चित शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. या पंधरा फेब्रुवारी महाशिवरात्रीचा उपवास किंवा व्रत जरी आपण केलं नाही तरी देखील चालेल, परंतु या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचा अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय या दिवशी करायचा आहे. आपण जर हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी केला तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ज्या आहेत तर त्या देवादिदेव महादेवांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, दुःख, गरिबी ही देखील नष्ट होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि खास करून हे काळे तीळ आपल्याला कुठे अर्पण करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपण घरामध्ये देवादिदेव महादेवांचं शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा हा जो उपाय आहे ना काळ्या तिळाचा तर तो करू शकता, किंवा मग तुम्हाला जर शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु घरच्यापेक्षा मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहे ना तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणून शक्यतो करून मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. शिवरात्र आहे आणि त्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी असते बघा, त्यामुळे त्या ठिकाणी हा उपाय करणं कुणाला जर जमलं नाही तर मग अशा वेळी तुम्ही घरी देखील हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. परंतु प्रयत्न करा की मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करण्याचा बघा, कारण की मंदिरामध्ये सांगितल्याप्रमाणे सकारात्मक लहरी ज्या आहे ना तर त्या या दिवशी खूप जास्त प्र प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या असतात आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व जे असतं तर ते पृथ्वी तलावरती कितीतरी अधिक पटीने कार्यशील असते आणि म्हणूनच आपण हा उपाय मंदिरामध्ये करायचा असतो, कारण की तिथे आरती, पूजा, सेवा, मंत्रोच्चार यांनी वातावरण जे आहे तर ते मंगलमय, प्रसन्नमय झालेलं असतं आणि सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं असतं. अशा वातावरणामध्ये जर आपण काही उपाय केले तर ते अतिशय अत्यंत शीघ्र फलदायी ठरत असतात आणि म्हणूनच आपण शिवमंदिरामध्ये जाऊन हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जर शिवलिंग असेल तर शिव शिवलिंग आपल्याला तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये ठेवायचं आहे. शक्यतो करून खाली बेलपत्र ठेवा, त्यावरती शिवलिंग ठेवा आणि यानंतर आपल्याला पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने किंवा म्हशीचं कच्चं दूध घेतलं तरी देखील चालणार आहे. क गरम दूध जे आहे म्हणजेच तापवलेलं दूध तर ते आपल्याला चुकून देखील शिवलिंगावरती अर्पण करायचं नाहीये. कच्चं दूध आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुम्हाला प अभिषेक करून घ्यायचा आहे, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. शिवलिंग तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर एका पाटावरती किंवा चौरंगावरती किंवा मग देवघरामध्ये तुम्हाला जर जागा असेल तर छोटा पाठ असतो ना, छोटा चौरंग, तर तो ठेवला आणि त्यावरती तुम्ही बेलपत्र ठेवलं किंवा पांढरी फुलाच्या पाकळ्या ठेवल्या आणि त्यावरती बेलपत्र ठेवलं, त्यावरती शिवलिंग ठेवलं तरी देखील चालणार आहे. शिवलिंगाला सर्वात अगोदर आपल्याला सुगंधी अत्तर जे आहे तर ते लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला पिवळं चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. तुमच्याकडे जर अभीर असेल तर अभीर लावायचं आहे. यानंतर तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे लिंगाला. त्यानंतर गुलाल जो असतो ना तर तो गुलाल देखील महादेवांना अतिशय प्रिय आहे, तर गुलाल अर्पण करायचा आहे. आणि यानंतर बेलपत्र, धोत्र्याचं फूल किंवा फळ किंवा पान हे अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपली नित्य देवपूजा करून आपल्याला घ्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची खास विशेष अशी पूजा जी आहे तर ती केली जाते. म्हणजेच काय बघा, साज शृंगार जो आहे देवादिदेव महादेवांचा आणि माता पार्वतीचा तर तो केला जात असतो. मंदिरामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर हे मिक्स करून याचं शिवलिंगावरती लेपन केलं जातं आणि त्यानंतर धोत्र्याचं फूल किंवा फळ जे आहे, बेलपत्र, शमीपत्र, भा भांग, पांढरी फुले ही अर्पण केली जातात. त्याचप्रमाणे या दिवशी दही सुद्धा अर्पण केलं जातं आणि पूजा करून झाल्यानंतर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे किंवा मग शिव मंदिरामध्ये जाऊन कराय केला तरी देखील चालणार आहे. हा उपाय आपण दिवसभरामध्ये बघा कधीही या दिवशी करू शकता.
केला तरी देखील चालणार आहे. या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या पूजेला बघा सायंकाळच्या मुहूर्ताला, रात्रीच्या मुहूर्ताला अतिशय अत्यंत खास विशेष महत्त्व दिलं जातं, अतिशय शुभ मानला जातो. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे. सात काळे तीळ घ्या, अकरा घ्या किंवा चिमूटभर घ्या. आणि त्याचबरोबर आपल्याला मसाल्यामध्ये जी मिरी असते ना, काळी मिरी, तर ती काळी मिरी घ्यायची आहे. त्यातील एक काळी मिरी घ्यायची. आता हा उपाय करत असताना तुम्हाला देवघरासमोर आसनावरती बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. देवघरामध्ये दिवा धूप अगरबत्ती लावून घ्यायची. यानंतर बघा देवघरामध्ये दिवा धूप ओवाळून घ्यायचा. आणि कारण की आपण ज्यावेळी अशी मंगलमय प्रसन्नमय वातावरणामध्ये पूजा उपाय सेवा करतो ना, तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोचत असते. म्हणून आपल्याला दिवा धूप लावून घ्यायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही जर सकाळी उपाय करणार असाल आणि संध्याकाळी उपाय करणार असाल तर मग देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. यानंतर सात काळे तीळ आणि एक काळी मिरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्याला आसनावरती बसायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. कारण की श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो षडाक्षर मंत्र आहे ना, तर तो शिव महापुराणातील मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताची मूठ जी आहे तर ती आपल्याला बंद करायची आणि मूठ बंद केल्यानंतर आपल्याला भगवान देवाधिदेव महादेवांना मनोमन अगदी कळकळीने तळमळीने मनामध्ये विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. भरपूर दिवसापासून ही माझ्या मनामध्ये ही एक इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी मी भरपूर दिवसापासून खूप अतोनात प्रयत्न करते, कष्ट करते, मेहनत करते आहे, तरी देखील माझी इच्छा काही केल्याने पूर्ण होत नाहीये. माझ्या कष्टाला मेहनतीला माझ्या नशिबाची साथ मिळत नाही, माझ्या कष्टाला मेहनतीचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. अशा जी काय तुमची इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. मग ती इच्छा तुमची कोणतीही असू दे, मुलांविषयी असू दे किंवा आपल्या आर्थिक प्रगतीसाठी असू दे किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल, आपल्याला जी काय तुमची इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, तर ही व तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आणि ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या हातामध्ये तर त्या शिवलिंगावरती आपल्याला देवाधिदेव महादेवांचं स्मरण करत त्या अर्पण करत करायचं आहे. अर्पण करत असताना आपलं तोंड हे उत्तरेकडे असायला हवं. उत्तरेकडे म्हणजे दक्षिण दिशेला आपल्याला पाठ करायची आहे आणि उत्तर दिशेला आपलं तोंड करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. उत्तर दिशा जी आहे तर ती अतिशय अत्यंत शुभ मानली जाते आणि उत्तर दिशेकडे कडे तोंड करूनच आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे. परत आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आपले दोन्ही हात शिवलिंगावरती ठेवायचे आहे. परत आपल्या मनामध्ये आपण जी पहिल्या वेळा इच्छा बोललेली आहोत तीच इच्छा आपल्याला शिवलिंगावरती हात ठेवून आपल्याला परत एकदा व्यक्त करायची आहे. तीन वेळा शिवलिंगाजवळ आपल्याला टाळी वाजवायची आहे, बम बम बोले बोलायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्यानंतर परत देवाधिदेव महादेवांना आपल्याला प्रार्थना करायची की माझ मला ह्या उपायांचं सेवेचं फळ लवकरात लवकर देवाधिदेव देवा लवकर मिळू द्या अशी तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची. हा उपाय तुम्ही सकाळी केला तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथे शिवलिंगाजवळ या वस्तू ठेवायच्या आणि जर रात्री उपाय केला तर रात्रभर तुम्हाला या वस्तू तिथेच ठेवायच्या. आता बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये नेऊन ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करणार असाल, एक स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे पाण्याने आणि त्यामध्ये थोडंसं औषध, त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे, बेलपत्र पत्र मिक्स करायचं आहे, भस्म मिक्स करायचं आहे, सात काळे तीळ आणि एक काळी मिरी हे आपल्याला या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती सर्वप्रथम पाणी अर्पण करायचं, यानंतर बेलपत्र अर्पण करायचं, पांढऱ्या रंगाची फुलं, धोत्र्याची फळ फुलं अर्पण करायची, हे देखील तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आता बघा, या सर्व वस्तू अर्पण करत असताना आपलं तोंड जे आहे तर ते उत्तर दिशेलाच करायचं. यानंतर सात काळी तीळ आणि एक काळी मिरी जी आहे तर ती ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. दोन्ही हात जोडून आपल्या मनामध्ये जी काय इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी म्हणून तुम्हाला देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे. महाशिवरात्रीला हा जो उपाय आहे तर तो करणं अतिशय अत्यंत खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. मंदिरामध्ये जाऊन करणार असाल तर अशा पद्धतीने करायचं आहे. आणि घरी जर तुम्ही हा उपाय केला, आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं तर मग ह्या वस्तू जर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केल्या तर त्या तुम्हाला रात्रभर दिवसभर तशाच शिवलिंगावरती राहून द्यायच्या आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारला तुम्हाला त्या निर्माल्यामध्ये क टाकून द्यायचं आहे. ज्यावेळी आपण दुसऱ्या दिवशी पूजा करतो ना त्यावेळी तुम्हाला त्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त वस्तू इकडे तिकडे फेकायच्या नाही, तर आपण एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकून दाबून टाकू शकता किंवा मग तुम्हाला जर मोकळी जागा असेल तिथे तुम्ही त्या वस्तू टाकू शकता. फक्त त्या कुणाच्या पायाखाली येणार नाही किंवा कुणाचेही पाय त्यावरती पडणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला त्या वस्तू टाकायच्या. यामुळे काय होतं बघा, आपल्या घरामध्ये बरकत येईल, आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य दुःख दूर होईल, आपली गरिबी संपून जाईल, आपल्या घरातील आर्थ आर्थिक अडचणी, चणचण, उणीव जी आहे तर ती कमी होईल, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा होईल. देवादिदेव महादेवांच्या कृपेने शंभर टक्के तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती नक्कीच पूर्ण हो, हीच देवादिदेव महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. तर नक्कीच बघा, हा उपाय तुम्ही करून बघा. दरवर्षी अशा देखील कमेंट्स येतात की मग मी उपवास म्हणजे व्रत केलेलं नाही, उपवास पकडलेला नाही, तर काही अडचण नाही, तुम्हाला उपवास तुम्ही करत असाल नसाल करत तरी देखील हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपवासाचं कुठलंही बंधन नाहीये, त्यामुळे निश्चिंत मनाने उपाय नक्की करा, सेवा करा. कारण काही वेळा आपली तब्येत साथ देत नसते म्हणून आपल्याला एखाद्या वेळेस उपवास करणं झेपत नाही, तर मग तुम्ही देवाधिदेव महादेवांचं स्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे आणि उपाय सेवा जी आहे तर ती करू शकता. कारण आपल्याला आपल्या तब्येतीची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काळे तीळ जे आहेत तर ते सांगितल्याप्रमाणे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. परत एकदा सांगते, शक्यतो करून देवाधिदेव महादेवांची पूजा जी आहे ना तर ती प्रदोष काळामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत जावा. म्हणजे त्या केलेल्या उपायांचं फळ जे आहे, सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होत असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.